जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Vashi market, Navi Mumbai Vashi येथील कांदा बाजारभाव दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज मुंबई वाशी मार्केटमध्ये बाजारभाव काय होते प्रति किलो याप्रमाणे पाहूयात. गोळे कांदे 47 ते 49 रुपये या भावाने गोळे कांदे विकले गेले, तर कांदा एक नंबर 43 ते 46 रुपये, दोन नंबर 40-42 रुपये, गोल्टा 35 ते 40 रुपये, गोल्टी 28 ते 32 रुपये, चिंगळी 20 ते 25 रुपये, चोपडे 30 ते 35, हलके चोपडे 24 ते 29 रुपये, डबले 20 ते 23, खाद 12 ते 17 असा बाजारभाव आपणास आज पाहायला मिळाले. तर नाफेड सरकार कांदे 30 ते 35 रुपये, सफेद 40 ते 55 रुपये, सफेद दोन नंबर 40 ते 50 रुपये, तीन नंबर 30 ते 40 रुपये असा बाजारभाव मुंबई APMCमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.